इथं उगाच लफडा झाला बरं का. ह्यो इथे येण्याचा फायदा तर काही झाला नाही, उगाचची पोलीस मागे लागली. ह्या पोलीसवाल्याला वाटलं की एखादा चिंदी चोरच घुसला, पण ह्यो चिंदी चोर नाहीये, तर लॉस सेंटोसचा टॉप माफिया Michael आहे. हॅलो गाईस, तर welcome back to another GTA 5 gameplay video in Marathi. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सनकी ट्रॅव्हर मायकलला भेटला आणि मला असं वाटलं होतं त्यांच्या दोघांची भेट झाल्यानंतर की ट्रॅव्हर मायकलला मारतो, पण तसं काही झालं नाही आणि ट्रॅव्हरचं आणि मायकलची चांगल्या प्रकारे भेट झाली आणि जशी दोस्ती मायकलची आणि ट्रॅव्हरची पहिले होती तशाच प्रकारे ते आता बी पुढे चालणार आहे. बाकी आज जाणार आहे आपण FIB एजंटला भेटण्यासाठी. दवे करून मायकलचा एक मित्र आहे, त्याला भेटण्यासाठी आपण आज जाणार आहे. बाकी गाडीला मी थोडा अपग्रेड केलं बरं का, आपली गाडीचे जरा बेकार हाल झाले होते, त्याच्यामुळं गाडीला एकदम चांगल्या प्रकारे अपग्रेड करून घेतलं, कारण आपल्याकडे पैसे आले बाई. ज्वेलरी स्टोअर लुटला होता तेव्हापासून आपल्याकडे चांगले पैसे आले आणि मार्टिन मद्राजूचा हिशोब पण क्लिअर झाला. बाकी गाडीचे लाईट वगैरे पण अपग्रेड केले मी आणि गाडीचा कलर वगैरे तुम्ही बघू शकता, म्हणजे रातच्या वेळेस एवढं दिसणार नाही, पण मग गाडीला नाही का डार्क पिंक कलर करेल आहे, जो की रातच्या वेळेस एवढं दिसणार नाही, पण उजाडात गेल्यानंतर आपली गाडी अशी चमकायला लागेल. असं दिसायला ब्लॅकच वाटन, पण कसं आहे ना थोडंसं कसं शाईन वाटू राहिली पर्पल कलरची. आता सध्या आपण FIB एजंटला भेटण्यासाठी चाललो म्हणल्यावर त्याचा एकदा टिक मार्क लावून देऊ आपण गुगल मॅप मध्ये. बाकी गाडी वगैरे आपली आता एकदम झकास पळू राहिली. जेव्हापासून गाडीचं इंजिन वगैरे भारी केलं ना तेव्हापासून गाडीला चालवायला पण मजा येऊ राहिली आणि स्पीड पण एक नंबर आली. बाकी Michael घरच्यापासून तर तसा परेशान आहेच आहे त्याच्या, पण गाडी वगैरे म्हणजे बाहेरच्या बाहेर त्याला राहते बरं का, थोडं सुख भेटतं त्याला बाहेरच्या बाहेर. बाकी त्या मायकलची जिंदगी झंडच आहे. ऑल डन गाईस, तर आपण आलोय, म्हणजे सॉरी ऑलमोस्ट डन गाईस, तर आपण आलोय तिथं जवळजवळ जिथं FIB एजंटचं घर आहे, म्हणजे जवळजवळ नाही आलो तर आपण त्या रस्त्यावर लागलो. आणि रस्ता असा कसा आहे काय माहित. बाकी गाडीचं इंटेरियर एकदा बघून घ्या तुम्ही, म्हणजे आतून गाडी कशी दिसते आपली. तर आतून काही एवढी मॉडिफिकेशन केली नाही, जे आहे ते बाहेरूनच आहे गाडीच्या. आणि त्याच्या घराचा रस्ता नाही का एकदम असं सिटी टाईप कॉलनी आहे बरं का, कॉलनीमध्ये राहतो ते कुठेतरी. आता आपण कॉलनीमध्ये चाललो का कुठं चाललो एवढं माहित नाही, पण लेस्टरचा मेसेज आलता की FIB एजंटला भेटायला जाय. बाकी आपण चाललो. आणि तो मायकलचा एक जुना मित्र आहे बरं का, दवे करून आहे. बाकी दवेला तुम्ही पण बघितलेलं आहे, पण एवढं ध्यानात नसेल तर मी सांगतो एकदा. दवे आपण नेमकं ज्वेलरी स्टोअर लुटलं होतं, जसं की तुम्ही आपल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि ज्वेलरी स्टोअर लुटल्याच्या बाद जसं की मायकलच्या घरी एकदम मस्त पार्टी चालू होती, फ्रँकलिन पण येल होता आणि Michael पण. आणि त्याच वेळेस तिथे एक अंजान प्लेयर आलता, तोच होता दवे, FIB agent होता तो, गव्हर्नमेंट सर्वंट आहे तो एक. पण दवे नाही का ब्लॅक काम करायला लावतो, म्हणजे स्वतः नाही करत आहे, तर असंच Michael कडून आणि यांच्याकडून करून घेतो. आणि Michael त्याची मदत का करतो, तर मायकलचा एक जुना मित्र आहे दवे, आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे असं आहे की गेमच्या स्टार्टिंगलाच Michael, ट्रायव्हर आणि ब्रेड करून त्यांचा एक मित्र होता, त्यानं साऱ्यांना मिळून बँक रॉबरी केली होती. आणि बँक रॉबरी करून जसं का ते बाहेर पडले त्यांच्या मागे पोलीस लागली होती. आणि त्याच वेळेस दवेनं मायकलला मारलं होतं. म्हणजे मायकलची एक खोटं मरण दाखवलं होतं त्यानं. Michael खरामध्ये तर काही मेला नव्हता, पण दवेनं मायकलला गोळी मारली होती, जे की नकली होत्या. पण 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 इथं विषय काय होता माहिती का, मायकलला जी गोळी लागली होती ती नकली होती, पण Michael संघाचा जो ब्रेड होता, ड्रायव्हरचा एक जिगरी मित्र, Michael पण तसा जिगरी मित्रच आहे ड्रायव्हरचा, पण संघ जो ब्रेड होता त्याला गोळी लागली होती. बाकी या साऱ्या गोष्टी ड्रायव्हर पासून लपलेल्या आहे. बाकी हे ड्रायव्हरला कळल्यानंतर काय होतं ते नंतर बघू, पण त्या अगोदर आपण पोहोचलोय जिथं आपल्याला दवेने बोलवलं होतं त्या ठिकाणी. बाकी इथं गाडीचं पार्किंग कुठं दिसून नाही राहिलं आणि एवढी भारी मॉडीफाय करायला गाडी जर चोरी गेली ना भैया तर लय वेगळा सीन होऊन जाईल Michael संग. चला तर आपण जरा जिथं दवे आहे त्याच्या जवळच गाडी पार्क करू. आता इथून गाडी नेणं म्हणजे इथं अलाउड नसेल तसं, पण काही नाही, Michael यांच्यासाठी ब्लॅक कामं करू राहिला. म्हणजे दवे तसा गव्हर्नमेंट सर्व नाही, पण काळ्या करतूत त्याच्या पण आहे. म्हणजे जे ब्लॅकवाले कामं राहते का ते तो Michael सारख्या माफियाजला करायला लावतो. बाकी गाडी तुम्ही आता बघू शकता आपली कशी चमकू राहिली आणि याच्यावर तुम्हाला पर्पल शाईन दिसत असेल, जो की लॉस सेंटोस कस्टम मध्ये लिमिटेड एडिशन कलर मारले बरं का गाडीला. बाकी इकडं दवे असं मॅप मध्ये दिसू लागलं. तर चला आपण पटकन एकदा दवेला भेटू. तर गाईज हे आहे Dave, जो की
Davey, how you doing?
About as good as can be expected.
इथं मायकलची वाट पाहत होता.
The news is not good.
I don't know what you're talking about.
तर गाईज याच्या संग बोलून कळलं की आपल्याला एका जणाची किडनॅपिंग करायची आहे.
What do you need?
तर दवे आपल्याला त्याचा photo दाखवू लागला.
This guy, Ferdinand Karamov.
ह्योचे ते मिस्टर के नाव आहे याचं आणि ह्या मिस्टर के ला आपल्याला किडनॅप करायचंय.
The agency claims he's dead. We at the Bureau think they're full of crap. We think he's being debriefed someplace.
बाकी ह्यो कोणत्या तरी हॉस्पिटलमध्ये हाय बहुतेक
So?
Apparently, he has information which would put me and my superiors out of circulation.
असं ते म्हणू लागला, तो ऍडमिट आहे तिथं. आता याचा काय विषय माहित नाहीये, पण आपल्याला या दवेसाठी काम करायचंय.
Those agency fuckers have got the coroner's office locked down.
कोण करायचंय ते पण नाही माहित, पण Michael करू लागला आता,
We need you to verify the body.
How the hell am I gonna get in here?
कारण मायकलचे काळे करतूत दवेला माहितीये.
Well, you've played dead before, haven't you?
अबे अरे कोण रे भाई, अरे यानं मायकलच्या डोक्यात कोण मारलं,
I have always kind of liked you.
उगाचचा पंगा झाला रे ह्यो.
When you wake up.
Dave जुना मित्र आहे ना, कोण मारले यानं मायकलला? आता हे काय?
What we got?
अरे बाबू आलं का सिस्टम चालू आहे रे भाई इथं.
John Doe, white male, overweight, in his late 40s, possible coronary.
अरे ही चैन कशाची आहे, खोला बाई पटकन.
Take a peek.
The fat deposits on his hips and abdomen suggest a fondness for bleeder burgers.
अरे हा, आणि हे कोण आहे?
See the broken capillaries around the nose?
मायकलचं operation चालू आहे का इथं?
Alcoholic.
वाटू तर असं लागलं की मायकलचं operation चालू आहे.
I wouldn't take any bets on the state of the liver.
You still think 40s?
Takes a toll.
He's an advert for clean living.
बाकी हे मायकलला कापायच्या अगोदर आपण पटकन उठू एकदा, काऊन की Michael एक चांगला माणूस आहे.
Discoloration.
म्हणजे चांगला म्हणजे त्याला काही झालं नाही बाई, ते बिमार नाहीये, उगाच कशाला त्याचा जीव घेऊ राहिले.
तर गाईज माझ्या लक्षात आलं आता की आपल्याला ह्या हॉस्पिटलमध्ये दवेला म्हणजे सॉरी तो मिस्टर के करून आहे कोणीतरी, त्याला ह्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायचंय आणि त्यासाठी दवेनं आपल्याला मारून इथंच भरती करून टाकलं. तर ह्यो एक जण आला बरं का टॉर्च घेऊन मायकलला पाहण्यासाठी, पण ह्यो काय पाहणार आहे, मोठा माफिया ऍडमिट झाला बाई इथं, चुकून ऍडमिट झाला बरं का. तर गाईज चुपचाप त्या बनकीच्या जवळ जाऊन त्याच्या डोक्यामध्ये घुसा मारून त्याला, म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये बुक्का मारून त्याला तिथं शांत केलं.
That don't look right.
बाकी आपल्याला इथंच काहीतरी दव्याने सांगितलं होतं. अरे हे तर वेगळेच आहे रे, ह्यो तर ते मिस्टर के नाहीये, आपल्याला ह्या दोघांमधून पाहायचं सांगितलं होतं, पण हे तर नाही रे भाई, तो माणूस आहे आणि हे तर लेडीज आहे भाई.
Guess you can't judge a corpse by its toe tag.
अरे दवे चुकीची इन्फॉर्मेशन भेटली रे त्या दवेलाच कुठून तरी.
I found the toe tag. Ferdinand Karamov.
आपण वेगळ्याच ठिकाणी आलो आणि इथं काही Use नाही वाटू लागला, यायचा काही फायदा नाहीये.
It's on some big blacklist. Definitely not your guy.
Okay. The agency have the lower floors on lockdown to prevent a leak.
पण आता उगाच इथल्या सिक्युरिटीला alert झालं.
I got a guy who can cut the power to give you some help, but you'll have to get upstairs if you're gonna get out.
तर गाईज आपण फसलोय बरं का इथं, इथे येण्याचा फायदा तर नाही झाला पण नुकसान झालं. नेमकं आता इथली सिक्युरिटी पुरीची पुरी आपल्या मागं पडन, कारण इथला अलाराम वाजायला लागला. बाकी ठीक आहे, आपल्याकडे एक पिस्टोल आली आहे, इथल्याच एका सिक्युरिटी गार्डची उचलली, कारण आपल्याकडे तर काही बंदुकी नव्हत्या. कारण ऍडमिट व्हायच्या अगोदर त्याने आपली सारी माफियागिरी एका साईडला ठेवली आणि साऱ्या गन आपल्याकडून घेऊन टाकल्या होत्या. बाकी इथे एक जण लपलेला आहे जो की आता येऊन राहिला बाहेर.
Carry on with your business!
हे लपलेले लोक काही पटकन बाहेर निघत नाही, म्हणून आपल्याला डायरेक्ट पुढे जाऊनच त्याच्या डोक्यात गोळी घालावं लागली. आणि इथून डबल एक जण आला.
Extreme prejudice.
आता इथं किती सिक्युरिटी आहे ते नाही माहित, पण आपल्या इथं येणं फालतू मध्ये झालं, कारण इथं आपल्याला ते मिस्टर के तर काही भेटला नाही, पण उगाच आपल्या मागे एवढी मोठी सिक्युरिटी लागली. बाकी ठीक आहे, इथं आपल्या गन वगैरेचा जुगाड होऊन जाईल, म्हणजे आपल्याला एम्युनिशन वर जायची गरज पडणार नाही. यांच्याच थोड्याफार गन वगैरे उचलू, त्यालाच काही अपग्रेड वगैरे करावं लागलं तर तेच करून घेऊ, थोडाफार कमी खर्चात. बाकी तुम्ही म्हणसाल मायकलला जास्त भिकार चाळे करायला लावून राहिला, पण गेम मध्ये हे सारं चालतं, कारण मार्टिन मात्र तुझे पैसे द्यायचे, मायकल जरा जास्त परेशान झाला होता, त्यामुळं आपण त्याला असे काही कामं करायला लावून राहिलो, म्हणजे चिकटपणा करायला लावून राहिलो बाई सरळ सरळ. आता इथं पण काही आहे बरं का, एवढी सिक्युरिटी राहते का हॉस्पिटलमध्ये मला नाही माहित, आज कळलं मला की एवढी सिक्युरिटी राहते म्हणून हॉस्पिटलमध्ये. आता याला मारू का नको? तर काय स्पेशल ॲबिलिटी बघा तुम्ही मायकलची, हे स्पेशल ॲबिलिटीचा यूज केला ना तर मायकलला एक गोळी सुद्धा लागली नाही, पटकन आपण त्याला मारलं.
Trust me, I'm not interested in the truth.
आता इथे एक जण लपलेला आहे, त्याला की आपण रश करून मारू, कारण त्याशिवाय पर्याय नाही, ते काही येणार नाही पुढं. लय पलीकडे गेलं ना ते. या भाई हे शॉटले खतरनाक बसू राहिले बरं का, एवढं भारी मारून राहिलो मी त्यांना.
Just let me go.
मला आता कळलं, म्हणजे आता आता कुठं मी शिकायला लागलो, मला नव्हतं माहिती एवढं भारी हेडशॉट बसत असेल म्हणून माझ्याकडं. आणि इथून आपल्याला काहीतरी घ्यायचंय, नेमकं कुठं घ्यायचंय, काय घ्यायचंय भाई इथून? ते दवेला फोन लावायचा का, जाऊ दे तिकडं.
We're on a government directive!
तर गाईज तिथून का जसं पुढच्या दरवाजापाशी आलो, म्हणजे इथं पण भरपूर सारे सिक्युरिटी वाले होते. अरे एक अंगावर चालू डायरेक्ट सरक रे माग.
एक सोडून दोन गोळ्या काय, काय अडचण नाही, आपल्याच घरचे समज. त्यांच्याच गोळ्या द्यायला खाऊ घालणं लावल्या बरं का, म्हणजे त्यांच्याच बंदुकीतल्या गोळ्या आहे ना. बाकी तिकडं मागं आपल्याला एक मेडिकेट भेटली. आता इथून कुठं जायचंय बाई? तर गाईस थोडं इकडं तिकडं झांबारल्यानंतर कळलं की इथून आपल्याला वरती जायचं होतं आणि वरती पण भरपूर सारे सिक्युरिटी वाले होते.
We got the exit sealed.
It's all a big misunderstanding.
आता एक तर मारला आणि आतमध्ये भरपूर आहे बरं का, भरपूर म्हणजे 2-4 असनच. खाली पण भरपूर होते, ते आपण क्लिअर केले.
You're
नाही बाई, इथं आवाज येत होता. अरे हे डायरेक्ट आला बिना गनचं, त्याच्याकडे गन गिन काही नव्हती, पण फटका खाल्ला बोन. आता कुठं जायचं? डबल वर जायचं वाटतं. तर चला जाऊ एकदा पटकन वरती. ऑलमोस्ट डन गाईस. तर इथं जरा जास्त सिक्युरिटी होती, ती सारी सिक्युरिटी आपण क्लिअर केली आणि आपण वरती चालले आलो. अरे भाई इथं पण हाय कोण लय मोठे, यायला माहित नाही रे, आता जरा प्रॅक्टिस झाली म्हणून. आणि ॲबिलिटी तर आहेच आपल्याकडे भारीवाली. लागली नाही का याला गोळी? काच पॉवरफुल आहे भाई यांचा. तर याला मारू आपण. आटपलं. मागून कोणीतरी येऊ राहिला बरं का, फुस्टेप आलं तिथे.
I don't know what you're doing here, but you won't be doing it much longer.
सरक मागे.
Hey, I already died once today.
तसं गन प्रॅक्टिस आता भारी झाली बरं का. इथे एक जण लपलेला आहे. अरे भाई काय कवर घेऊन राहिला, अख्खा जाका हेड दिसू राहिला आणि कवर घेऊन राहिला. आता संपले भाई इथले सारे. आता काय करायचंय? हा तर आपल्याला ते ग्रीन डॉट पशी जायचंय, जे की ह्या साईडला आहे. इथून काय घ्यायचंय रे पण हे ब्लॅक ब्लॅक वाले? अरे काळ्या थैल्या कशाला घेतल्या? कचऱ्याच्या थैल्या होत्या बहुतेक त्या, पण त्या कशाला घेतल्या Michael उगाच. असू दे आता यांचं याला माहिती आहे. आपण पहिले इथून एस्केप करू. तर ढुंटा ढुंटा आपल्याला एक चांगली खिडकी भेटली, त्या खिडकीला तोडायचा विचार केला. एस्केप करायचा प्लॅन चांगला होता बरं का, पण विषय असा झाला की इथे येण्याचा काही फायदाच झाला नाही. चुकून तोंडातून प्लॅन चांगला होता असं निघलं, बाकी आहे ना कचऱ्यात कुदवलं बरं का यार. आता काय घाण आहे बाई, काय विषय नाही. जाऊ द्या, असू द्या, आपल्याला पटकन गाडीत बसायचंय, कारण आपल्या मागे 3 स्टारची पोलीस पडली. इथं उगाच उगाच लफडा झाला बरं का ह्यो. इथे येण्याचा फायदा तर काही झाला नाही, उगाच पोलीस मागे लागली. बाकी ठीक आहे गाईज, या पोलीसवाल्यापासून सुटणं काही लय अवघड नाहीये. ह्या पोलीसवाल्याला वाटलं की एखादा चिंदी चोरच घुसला, पण ह्यो चिंदी चोर नाहीये, तर लॉस सेंटोसचा टॉप माफिया Michael आहे. आणि मायकलला टॉप माफिया असं आपण डायरेक्ट म्हणू पण शकत नाही, कारण त्याचा विषय असा झाला की मायकलकडे एवढे पण पैसे नाहीये टॉप माफिया एवढे. बाकी लवकरच Michael लॉस सेंटोसचा टॉप माफिया होईल. आपली अपग्रेड केलेली गाडी आपल्याला तिकडं सोडावं लागली, त्याला लेस्टर पिकअप करून घेईल, म्हणजे लेस्टर अजून पण आपल्या कामात येतो. बाकी गाईस तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ बघत आले असाल तर तेवढं व्हिडिओला लाईक करून टाका, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एखादा चांगलंसं कमेंट पण करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशीच एकापेक्षा एक मराठी गेम प्ले व्हिडिओज बघण्यासाठी. बाकी बेल आयकन पण ऑलवर सेट करा सगळ्यात पहिले मराठी गेम प्ले बघण्यासाठी. ऑलमोस्ट डन गाईज. तर त्या पोलीसवाल्यापासून सुटण्यासाठी आपण एका वेगळ्याच ठिकाणी आलो. आता या ठिकाणाचं नाव नाही माहिती, पण आपण अशा आडमतडम ठिकाणी आलो आणि ते पोलीसवाले गेले पण.
Hey, Mike. F.
बाकी फ्रँकलिनला फोन केला बरं का मायकलनं आणि एका जागेवर बोलवलं.
Hey, we need to talk. Quick. Meet me at those oil derricks just outside town, El Burro Heights.
आणि मायकलनी का फ्रँकलिनला असं पोरासारखं मानतो.
And make sure you're not tailed.
तो जो जिमी आहे का मायकलच्या घरात, तो जिमी एक नंबरचा हरामखोर आहे.
Man, that don't sound too good, homie. Look, I'm on my way.
त्याला मायकल स्वतःचा पोरगा मानतच नाही,
Sir!
तर स्वतःचा पोरगा मायकल फ्रँकलिनला मानतो.
Dave, the hell was that?
बाकी मायकल सध्या त्या दवेला फोन करून शिव्या घालू राहिला बरं का,
You know how many spooks I just ran into?
I'm sorry.
कारण त्या दवेनं वेगळ्याच ठिकाणी फसवून टाकलं होतं.
They're not nice people, if that's a consolation.
ते तरी ठीक आहे, वाचलो आपण तिथून कस तरी करून.
What's going on?
There's the data algorithms are reading off the charts.
आणि मायकलनं फ्रँकलिनला फोन कोण केला होता माहिती का, तर फ्रँकलिनला एका ठिकाणी बोलवलं मायकलनं परेशानी सांगण्यासाठी बरं का.
Whoever finds it, the Bureau or the agency, is going to get a big bump in funding.
Michael मन मोकळं करा वाटलं त्याला कोणापुढं तरी, लय
Like I care about your funding.
Or not.
परेशान झालं ते बिचारं.
I need you to...
त्यामुळं फ्रँकलिनला बोलवलं.
Will be downtown in the plaza between the FIB and the IAA buildings.
फ्रँकलिन पुढं Michael त्याचं मन मोकळं करन.
The IAA building.
या दवेनं उगाच फसून टाकलं होतं मायकलनं, लय वेळ त्याला शिव्या घालणं लावला बरं का आता.
You fucking kidding me after the spat I just had with those agency men?
Relax. They won't be looking there. They never expect an inside job.
ठीक आहे गाईस, तर दवेनं डबल एक काम लावून दिलं. मायकल बोलला त्याला, पण मायकलनं बी हा म्हणलं त्याच्या कामाला. तर तो मिस्टर के नाही का आपल्याला त्याला पकडावंच लागणार आहे असं दवे मायकलला म्हणला. पण मायकल आता त्याला पकडन तर कसं पकडन. आता बाकी दवेकडं इन्फॉर्मेशन आहे, दवे आणि त्यांच्या FIB टीमकडं इन्फॉर्मेशन आहे की तो मिस्टर के एका ठिकाणी त्याला कोणीतरी पूछताछ करू राहिलं. म्हणजे त्याच्याकडे अशी काहीतरी इन्फॉर्मेशन आहे जी की आपल्या कामाची तर नाहीये, पण या दवेच्या आणि त्यांच्या कामाची. बाकी गाडी भाई एवढी स्पीड मध्ये गाडी होती आणि आहे ना उगतच्या उगत सारीची सारी स्पीड ब्रेक करून टाकली. बाकी त्या दव्याकडे थोडीफार इन्फॉर्मेशन आहे, तर आपण भेटू त्यांच्या FIB टीमला. आता सध्या फ्रँकलिनला भेटू, नेमकं काय विषय आहे तर. गाईज Michael फ्रँकलिनला त्याचं दुखडं सांगू राहिला.
You remember I told you I know people, feds who looked after me when I retired?
बाकी गाईज विषय असा आहे की आपल्याला त्या मिस्टर केला पकडावंच लागणार आहे.
You did?
तर त्याच्याबद्दलच काही Information Dave आणि त्यांच्या FIB टीमकडे आहे.
Yeah, I did. I mean, I think I did. I don't know. Shit. Christ, Franklin. I got so I can't even keep them straight.
तर त्याला आपल्याला एका ठिकाणाहून किडनॅप करणं आहे.
I'm full of shit. Yeah, but your full of shit got me a lot of paper.
आता ते ठिकाण कोणतं आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल.
You want to score with you? I made more money than I ever did hustling.
बाकी तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा.
Yeah, least I can do is help you.
आणि इथं विषय काय चालू आहे माहिती का, आपण ते मिस्टर केलं पकडणार आहे.
Take that serious, Franklin.
ह्या कामासाठी दवे फ्रँकलिनला फोन करन.
I ain't trying to hear all that shit, man. If the Bureau ain't gonna take you to court, them motherfuckers just hustlers anyway.
बाकी तू बी आमच्या संग या कामामध्ये मदत कर. पण Michael म्हणू लागला की तू उगाच या कामामध्ये पडू नको, कारण ते दवे काही चांगला माणूस नाहीये.
And I ain't finna let no motherfucking cat think he's so motherfucking crazy, run me up with that.
बाकी आता पूर्ण विषय तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कळेल आणि खूप मजा येणार नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, कारण Franklin, Michael आणि ट्रॅव्हर ही तिन्ही पण एकत्र येऊ शकते दवेच्या म्हणण्यावर.
Kid, Frank. This means a lot to me. Like I told you, I'm a terrific thief.
तर बाकी आता तुम्ही आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा सगळ्यात पहिले Marathi game play Videos बघण्यासाठी.
Find something for you. Big. Now, come on. You better take off. I'm with you.
बाकी आता जात जात तेवढं Masked Gaming ला सबस्क्राईब करून घ्या, कारण मराठी Gaming इंडस्ट्री पुढे न्यायची बरं का आपल्याला.